नमस्कार, गुड मॉर्निंग. बघा कसं काय शेत. आज सकाळ सकाळ मस्तपैकी रानात आलो होतो. रानात मस्तपैकी आस्टर, बिजलीची फुलं. इकडं गव्हाची शेती आहे. इकडे गव्हाची शेती आहे. गव्हावरती दहीवर पडलेलं आहे मस्तपैकी. आणि इकडे लोक अशा पुण्यातले लोक असे फिरायला येतात. आणि कसं फुलांचं वातावरण आहे, वेगवेगळी फुलं, आस्टर, बिजली, तिकडं तूर आहे. तर म्हटलं चला जाता जाता एक मिनटाचा व्हिडिओ काढावं, कसं काय वाटते दोघं आपण समोरच्या कॅमेराने. बघा ही गव्हाची शेती आहे. बघा ही फुलं आहेत, आस्टर.
आता आम्ही घेतले ना.
हे बिजली. तर कशी काय शेती मित्रांनो बघा, सकाळ सकाळ फुलांची शेती. आणि एका इकडे वेलवेटची फुलं आहेत. काही वेलवेटची फुलं आहेत. तुम्ही या दादांची शेती होती चांबळीला, म्हणजे आपल्या बोपगावच्या खालती. ही सगळी शेती ह्या दादांची आहे. तुम्ही म्हणताल की तुमचं वावर एवढं मोठं कुठं आहे? नाही, आमचं नाही आहे, पण या दादांच्या शेतात चांगलं वाटलं म्हणून फुलांचं ह्याचं काढलं आहे. काय चाललंय दादा मग सकाळ सकाळ?
काय नाही, आलोय पाणी धरायला.
हां हां, इकडं मुळं पण आहेत, मुळं आहेत, तूर आहे. बघा म्हणजे अशी शेती आहे. पण शेतात आता बघा एवढं सुंदर फुल आहे मित्रांनो हे. बघा हे दादा कसं चाललं हे फुल मार्केटला?
मार्केटला 15-20 रुपये.
15-20 रुपये चालले बघा. म्हणजे आणि तेच फुलं आपल्याला हार घ्यायला गेलो तर हा 150-200 रुपयाला असतो. शेतकऱ्यांनी काय करायचं मला सांगा. 15 ते 20 रुपयाला किलो, किलोमध्ये कमीत कमी आहेत ना 7 ते 8 हार होतात. तर चला, हे कशी वाटली शेती फुलांची नक्की सांगा. बाय.